नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा पथविक्रेता सदस्य निवडणुकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart. नुकत्याच झालेल्या लोणावळा पथविक्रेता सदस्य निवडणुकीत टपरी पथारी हातगाड्या पंचायत पॅनलचा दणदणीत विजय झाला. लोणावळा नगर परिषद हद्दीतील पथविक्रेता सदस्य निवडणुकीत टपरी पथारी हातगाडी पंचायत पॅनलचा विजय झाला असून त्यांचे चारही सदस्य निवडून आले आहेत. आठ जागांपैकी पॅनलच्या तीन जागापूर्वी बिनविरोध झाल्या होत्या व चार जागांसाठी झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये चारही सदस्य मताधिक्य घेत विजयी झाले. या सर्व विजयी सदस्यांचा आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विजयी सदस्यांसह फेरीवाला समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे व लोणावळा शहराध्यक्ष वसंतराव काळोखे यांनी आमदार सुनील शेळके यांची भेट घेतली.
पथ विक्रेता फेरीवाला समिती लोणावळा नगर परिषद या नगर परिषदेमध्ये टपरी पथारी हातगाडी पंचायत या संघटनेचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून आलेले आहेत.
हॅलो हॅलो या ठिकाणी चव्हाण गणेश गोपाळ यांना निवडणूक निर्णय अधिकारी सविता धोत्रे मॅडम यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप झालेलं आहे.
चार उमेदवारासाठी निवड झाली, चारीची चारी उमेदवार बहुमताने निवड झालेली आहे. त्यामध्ये तीन उमेदवार बिनविरोध झालेले आहे. या ठिकाणी आमच्या लोणावळा शहरातील सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेतली, कष्ट घेतले, यामध्ये राजकारण झालं तरी देखील हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, हा राजकारणाचा विषय नाही आहे.
त्याचबरोबर सरळ नगर प्रवर्गामधून दुसरे निवडून आलेले संदीप डोईफोडे यांनाही या ठिकाणी निर्णय अधिकारी सविता धोत्रे या प्रमाणपत्र वितरण करत आहेत.
ही आमच्या हक्काची लढाई आहे आणि आम्ही आमच्या हक्काची लढाई जिंकलेलो आहोत. यासाठी आमच्या शहराचे अध्यक्ष वसंत काळोखे, त्याचबरोबर रमेश माळसकर, त्याचबरोबर गणेश चव्हाण, बाबूभाई शेख आणि आमचे इतर सर्व पदाधिकारी यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यामध्ये आमच्या ताई आहेत, महादेव आहे, त्याचबरोबर पुजारी आहे, आनंद पुजारी आहेत.
तिसरे उमेदवार या ठिकाणी आहे सर्वसाधारण महिला राखीव गटामधून निर्मला वसंत पांगारे यांना निवडणूक निर्णय अधिकारी सविता धोत्रे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित केले जात आहे.
या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा जो विजय झालेला आहे हा कष्टकऱ्यांचा विजय आहे, कामगारांचा विजय आहे. जो लढा आम्ही दोन हजार पाचला पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू केला तो लढा आज महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे.
सर्व विजयी उमेदवारांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
आणि ज्या पथारी चालकांवरती, ज्या हातगाडी चालकांवरती पोलीस लाटाकाटा मारायची, जे अधिकारी त्यांचं सामान उचलून न्यायची, आता त्याच पथारीवाल्याला नगरसेवक आणि सीओ खुर्ची देऊन त्यांना सन्मानाने बसवणार आहेत.
आणि ही निवडणूक अत्यंत चांगल्या प्रकारे हसी
हा कायद्याचा विजय आहे, त्यामुळे आम्ही ही लढाई जिंकलेलो आहोत.
सुसंवादाने पार पाडण्यासाठी सर्व पथ विक्रेते, सर्व संघटना, सर्व पदाधिकाऱ्यांनी मदत केली त्याबद्दल सर्वांचे आभार.
मी सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो. या लढाईमध्ये पुढची जी काही आमची भूमिका असेल, पथारी चालकांना पक्के गाळे मिळाले पाहिजे.
अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गामधून निवडून आलेले श्री अशोक लाल कदम यांचं प्रमाणपत्र या ठिकाणी माझ्यांच्या हस्ते वितरित केलं जात आहे.
या फेरीवाला धोरणात जे उर्वरित लोक आहेत, ज्यांचा सर्वे झालेला नाहीये, अशा लोकांचा सर्वे करणं, नवीन लोकांना संधी देणं आणि या लोणावळा शहरामध्ये एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे, या ठिकाणी या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी होकर झोन तयार करणं, ते पण होकर झोन जागतिक दर्जाचे झाले पाहिजे, यासाठी आमचे निवडून आलेले सर्व फेरीवाले काम करतील असा मला विश्वास आहे.
हार्दिक अभिनंदन. सर्व विजयी उमेदवारांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून ते हा निकाल लागेपर्यंत जे जे अधिकारी, कर्मचारी वेगवेगळ्या टप्प्यामध्ये सहभागी झाले होते, प्रशिक्षण असेल, सामाजिक.
धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.